अरे <laughs> हे काय चाललंय तुझं?
अहो हे बघा, हे मला ना आमच्या त्या कामाला मावशी, त्या शांता मावशी ना, त्यांनी मला आणून दिलं. छान आहे ना बघा.
हो छान आहे हे. कुठून आणलंय?
ते काय ते ते जातात ना बकऱ्या वगैरे चरवायला, तिथे मिळालं होतं. असं ना आमच्या गावी खूप होतं. आम्ही आमच्या तिकडे डोंगरात आमचं घर आहे ना माझ्या आईचं, तिकडे त्या डोंगरात असे खूप मिळतात. मग कसं आणायला जाणार, त्या मावशीने मला दिला. छान आहे का?
छान आहे एकदम मस्त.
माझ्यावर का मागतेस? छान आहे का?
अरे हो, हे काय चाललंय पण तुझं सारखं सारखं? ठेव जरा ते बाजूला.
हां चालेल. मग आता लॅपटॉप काय झालं?
चालूच होत नाही.
जाऊया का मग? आज सुट्टी पण आहे.
जावं तर लागणार. तुझं आवरून घे, बघूया जाऊया लॅपटॉपवर.
काय आवरायचं झालंय, चला निघूया मग. निघूया का?
हा निघूया ना, जावं तर लागेलच.
चला चला मग.
पण अं, हा एक तुला एक सांगायचं राहिला.
हां बोला ना.
तुझा प्रेरणाबोध वाचलाय मी आज.
म्हणजे आज तुम्हाला काय प्रेरणाबोध सांगण्याची गरज नाही आहे.
नाही गरज नाहीये, पण अं, एक काम कर ना, एखादी कविता ऐकव.
ओके, म्हणजे एक काम कर, म्हणजे ते काम मी कविता ऐकवायचं काम कर. दिवसभर कामच चालू असतात. बरं जाऊ द्या, चला आज तुम्हाला मी कविता ऐकवते. तर आजच्या माझ्या कवितेचं नाव आहे म्हणून मी आहे शांत. म्हणून आहे शांत. दुःख किती सोसले याचा मजला अंदाज नाही. दुःख किती सोसले याचा मजला अंदाज नाही. अश्रू किती सांडले याचे मजपाशी मोजमाप नाही, मजपाशी मोजमाप नाही. डोळ्यातुनी ओळखावे मजला, डोळ्यातुनी ओळखावे मजला, मज सवय दुःख दाबण्याची. डोळ्यातुनी ओळखावे मजला, मज सवय दुःख दाबण्याची. मनातल्या वेदनांना मनात गाढण्याची, धुसफुसही मनातल्या भावनांची, धुसफुसही मनातल्या भावनांची. विश्वास आहे मजला, विश्वास आहे मजला त्या विधात्यावरी, विश्वास आहे मजला त्या विधात्यावरी, गरज काय मजला पुरावे देण्याची. जे कमावले ते कष्ट करुनी, सवय नाही मला लुबाडण्याची, सवय नाही मजला लुबाडण्याची. आपुलेच रक्ताचे लुटारू लबाड भाड खाऊ, आपुलेच रक्ताचे लुटारू लबाड भाड खाऊ, त्यांच्या पापांच्या गाथा मी कशास गाऊ, मी कशास गाऊ.
ठरेलच की आपुल्या कर्मानुसार, ठरेलच की आपुल्या कर्मानुसार आपण नरकात की स्वर्गात जाऊ, नरकात की स्वर्गात जाऊ. हेही दिवस जातील, अहो हेही दिवस जातीलच ना. प्रत्येक गोष्टीला असतो अंत, प्रत्येक गोष्टीला असतो अंत. म्हणून एवढे त्रास सोसूनी, एवढे अन्याय सोसूनी अजूनही मी आहे शांत, अजूनही मी आहे शांत. म्हणून माझ्या कवितेचं नाव आहे अजूनही मी आहे शांत. आवडली का कविता?
वाह, खरंच खूपच छान कविता आहे. पूर्ण त्या कवितेमध्ये असं म्हणजे भावपूर्ण कविता,
Thank you.
शब्दच नाही.
तर असेच आमच्या नवनवीन कविता, सुविचार तुम्हाला ऐकायच्या असतील, वाचायच्या असतील तर आमचा चॅनल
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि पुढील व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. चला तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये लवकरच.